मी Datta कादर खान का दिवाना. एक प्रश्न आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला विचारायचा आहे. मराठी बिग बॉस चालू आहे, त्यात एवढा 12 भानगडी, टाइमपास, 1 की 1.5 तासाचा शो असते तो, आणि तेवढा वेळ आपण किती, म्हणजे आपण किती फालतू आहोत, आपण किती वेळ वाया घालवतो आपला विनाकारण काम ना धंदा. अरे, देशाले जर सुधरायचं ना तर देशावर प्रेम करावं लागते. ह्या अशा फालतू गोष्टी पाहून काही फरक नाही पडत काही. त्यात 100 ॲडव्हर्टाईज फुकटच्या. टीव्ही आपला, लाईट आपला, लाईट बिल आपण भरतो, टीव्हीचं रिचार्ज आपण करतो आणि फुकटच्या ॲडव्हर्टाईज आपण पाहतो. कोलगेटची ॲडव्हर्टाईज तर बरं आता 1990 पासून चालू आहे, विशेष नाही. ज्याला कधी टू व्हीलरवर बसायचं काम पडत नाही, तो टू व्हीलरची ॲडव्हर्टाईज करते की बा हे टू व्हीलर घ्या तुम्ही, हे टू व्हीलर चांगली. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आपलेच लोक आपल्या डोक्यासोबत खेळत आहेत, आपल्या मेंदूचा पार खिळखिळा करून ठेवलाय. अर्ध्या तासाचं नाटक असते, त्यात 20 मिनिटं ॲडव्हर्टाईज आणि 10 मिनिटं नाटक असते फक्त एखादं. एवढे चुतीगिरी सुरू आहे ना, आणि आपण हे निमूटपणे बघतोय. चॅलेंजच नाही आपल्याला, कारण की हा मूर्ख लोकांचा देश आहे. गरजेचं आहे जागा, नाही ह्यांची हार्ट अटॅक येऊन मरून जसा जायजो नेऊन टाकतील लोक तुम्हाला. पण तुम्ही माणूस म्हणून जन्माला आला की नाही, त्याचं काहीतरी सार्थक करा ना. हा, कदलोशी भीकमंग्यासारखी जिंदगी जगणार आहे.